आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम अनेमिया मुक्त भारत कार्यक्रमाअंतर्गत कस्तुरबा गांधी बालिका वसतिगृह घनसावंगी येथे किशोरी आरोग्य समुपदेशन श्री लहू मिसाळ यांनी आहार, अनिमिया, कुपोषण, मानसिक आरोग्य, विविध शारीरिक बदल व वैयक्तिक स्वच्छता, बालविवाह निर्मूलन व शपथ, विवाह पूर्वसल्ला, सोशल मीडियाचा सुरक्षित व योग्य वापर, लैंगिक शोषण, हिंसा व इतर मार्गदर्शन व समुपदेशन करून ग्रामीण रुग्णालय घनसावंगी येथील मैत्री क्लिनिकमध्ये किशोरी वयीन मुली व मुलं लाभ घेण्याचे आवाहन केले व त्रेचाळीस मुलींची हिमोग्लोबिन व सीबीसी तपासणी अनेमिया मुक्त भारत कार्यक्रमाअंतर्गत महालॅबद्वारे राहुल राठोड, अमोल पवार, लहू मिसाळ यांनी केली. यावेळी गृहपाल नयना ढगे व कर्मचारी उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.